शेतकरी मित्रांनो, Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2025ला लवकरच सुरुवात होतीये. तर लवकरच पेरणीसाठी नेमके आपण बियाणं शोधतोय, कोणतं पीक करावं हे शोधतोय मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सोयाबीन हे पीक आपल्याला परवडतं का, आपण त्याची पेरणी किती करावी किंवा त्याला पर्याय कोणता निवडावा, जेणेकरून आपण सोयाबीन हे पीक घ्यावं की नाही घ्यावं हे या व्हिडिओतून मित्रांनो तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा शेअर करा, लाईक करा आणि आतापर्यंत आपल्याला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, सोयाबीन तुम्ही जर पेरण्याचा विचार करत असाल मित्रांनो, तर सोयाबीनचा एकंदरीत खर्च आपण बघूया की आपल्याला परवडतं का. तर सोयाबीनसाठी एकंदरीत खर्च जर बघितला तर मशागतसाठी 3500 रुपये लागतात. बियाणे आणि पेरणी खर्च जो आहे तो साधारण 4000 म्हणजे 2500 रुपये बियाण्याला, 1500 रुपये पेरणीसाठी, 4000 रुपये खत नियोजन म्हणजे खतासाठी साधारण 7000 रुपये लागतात. फवारणीसाठी साधारण 7000 रुपये एकरी लागतात आणि जी मजुरी आहे ती 6000 रुपये म्हणजे त्यामध्ये सोंगणीसुद्धा येते मित्रांनो. म्हणजे एकंदरीत एकूण जो एकरी खर्च आहे सोयाबीनचा तर तो आहे 27,500 रुपये. म्हणजे 27,500 रुपयामध्ये तुमचं सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतचा संपूर्ण खर्च हा सोयाबीनचा होतो. आता आपण एकरेजमध्ये उत्पादन बघूया की सोयाबीनमध्ये एका एकरमधून उत्पादन किती येतं. तर सरासरी 5-6 क्विंटलपासून तर 12-13 क्विंटलपर्यंत शेतकरी उत्पादन काढतात, परंतु सरासरी जे उत्पादन आहे 7 ते 8 क्विंटल प्रति एकरी शेतकरी उत्पादन घेत असतात मित्रांनो. त्यामुळे आपण 7 ते 8 क्विंटल पकडूया. आणि मागच्या वर्षीचे जे दर होते ते 4000 रुपये, 4700 गव्हर्नमेंटचे डिक्लेअर रेट होते, परंतु 4000 रुपये भाव हे शेतकऱ्यांना मिळाले. म्हणजे 8 चोक 32,000 रुपये उत्पादन जे आहे एकरी शेतकऱ्यांना सोयाबीनमधून झालं आणि एकंदरीत खर्च लागलाय 27,500, म्हणजे 32,000 रुपये उत्पादन मायनस जो खर्च आहे 27,500, तर हे कळून निव्वळ नफा हा शेतकऱ्यांना निघालेला आहे मित्रांनो 4500 रुपये. म्हणजे एकरी फक्त एवढे महिने म्हणजे 4 महिने तुम्ही सोयाबीन काढण्यामध्ये घेतात, 3.5 ते 4 महिने पूर्ण मेहनत घेता आणि फक्त 4500 रुपये एका एकरमधून जर उत्पादन निव्वळ नफा हा आपला निघत असेल तर आपण मंथ वाईज म्हणजे एका महिन्याला किती हे सुद्धा आणि 1000 रुपये महिनासुद्धा आपल्याला पडत नाही मित्रांनो सोयाबीन या पिकातून. तर यावर पर्याय कोणता मित्रांनो? तर पर्यायसुद्धा आहे की मित्रांनो तुम्ही आंतरपीक म्हणून तुरीचं पीक निवडू शकता, जेणेकरून जर आपण आंतरपीक तूर घेतलं तर सोयाबीन निघाल्यानंतर सोयाबीनवर होणारा खर्च हा तुरीवर पण होतो आणि तूर उत्पादन हे आपल्याला बोनसमध्ये राहतं. गेल्या 2 वर्षापासून लास्ट इयरला 10,000पर्यंत दर होते, मागच्या वर्षी म्हणजे 7,000पर्यंत दर होते आणि एकरी उत्पादन जे आहे तुरीचं 8 ते 10 क्विंटलपर्यंत काढू शकता, म्हणजे त्या ठिकाणी 70 ते 80 हजार रुपयाचं उत्पादन तुमचं येऊ शकतं.
किंवा सोयाबीनला पर्याय म्हणून तुम्ही मुगासारखं पीक आहे, उडदासारखं पीक आहे की याच्यामधून सुद्धा चांगलं उत्पादन आणि याला भावसुद्धा 7 ते 8 हजार रुपये प्रति क्विंटल दर हे मिळत असतात मित्रांनो. त्यामुळे उडीद मुगाची सुद्धा निवड शेतकरी मित्रांनो करू शकता. आणि उडीद मूग हे लवकर निघत असल्यामुळे तुम्ही हरभरा त्यामध्ये डबल पीक घेऊ शकता. जसं सोयाबीनमध्ये तुमचं लेट होत असतं, त्यापेक्षा हरभरा उडीद मुगामध्ये घेऊ शकता किंवा तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता असेल तर कांद्याची देखील लागवड तुम्ही मूग उडदामध्ये करू शकता मित्रांनो. त्यामुळे सोयाबीनला पर्याय अनेक पिकं आहेत मित्रांनो. त्या पिकांकडे जर आपण वळालो तर नक्की आपलं इन ॲव्हरेजली जे उत्पादन आहे ते तुम्ही एका एकरमधून आपला खर्च कमी आणि उत्पादन वाढवू शकता. आंतरपीक घेऊ शकता, इतर पिकांची निवड करून लवकरात लवकर त्याचं उत्पादन काढून दुबार पीक म्हणजे दुसरं पीक हे घेऊ शकता मित्रांनो. शेतीमध्ये बदल करण्याची गरज आहे, आपला खर्च कमी करण्याची गरज आहे, उत्पादन वाढवून जो निव्वळ नफा आहे तो वाढवणं आवश्यक आहे. फक्त आपण खर्च करतोय, पीक दिसतंय, परंतु त्यामधून नफा हा आपल्याला निघत नाहीये. ही शेती करणं हा बिलकुल आपल्याला न परवडणारी आहे. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतीमध्ये बदल हा नक्की करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा किंवा तुमच्याकडं ऑप्शन असेल की या सोयाबीनऐवजी आपण दुसरं हे पीक करू शकतो किंवा इतर पीक करू शकतो, नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपला अनुभव मांडू शकता मित्रांनो. खरंच परवडतं का आणि कोणतं पीक निवडू शकतो? व्हिडिओ आवडला लाईक करा मित्रांनो, आपल्या इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.